अठरा एप्रिल दोन हजार चोवीस आणि आज आपण बघणार आहोत शेतकरी मित्रांनो, आल्याचे जे बाजारभाव आहे ते बाजारभाव जागेवरचे. शेतकरी बांधवांनो, हा जो प्लॉट आहे हा प्लॉट नऊ हजार रुपये प्रति क्विंटल या दराने आज या शेतकऱ्यांनी दिलेला आहे आणि जागेवरचे हे आल्याचे रेट आहे नऊ हजार रुपये. फुलंब्रीमधले जागेवरचे रेट हे चालू आहे. बऱ्याचशे शेतकरी म्हणत होते की भावाविषयी व्हिडिओ बनवा आणि जे चालू भाव आहे त्याबद्दल आपण हा व्हिडिओ बनवतो आहे. शेतकरी मित्रांनो, आपण चालू भावाचा हा व्हिडिओ आहे आपला आणि हा नऊ हजार रुपये प्रति क्विंटल या दराने हा या शेतकऱ्यांनी आले दिलेले आहे. सध्याच्या कंडिशनमध्ये नऊ हजार रुपये प पर्यंत हे आल्याचे बाजारभाव चालू आहे. नऊ हजारच्या आतमध्ये म्हणजे सत्याऐंशी रुपयापासून तर नऊ हजार रुपये प्रति क्विंटल असा हा आल्याचा आजचा भाव आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की बाजारभाव हे सध्या स्थिर झालेले आहे, म्हणजे साडेनऊपासून बाजारभाव हे कमी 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 होत नऊपर्यंत आलेले आहे आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना अशी आशा लागलेली आहे की बा आता आल्याचे जे बाजार आहे ते बाजार हे वाढतील का. शेतकरी मित्रांनो, आपल्याला संयम ठेवणं हे फार महत्त्वाचं आहे. आता इथून पुढं जो काळ आहे तो म्हणजे थोडा स्टेबल राहील आणि काही दिवसानंतर पुन्हा बाजारभाव हे पुन्हा तेजीमध्ये येतील. ते किती येतील याचा आपण अंदाज हा सांगू शकत नाही. मार्केटचं जी रिक्वायरमेंट आहे त्या रिक्वायरमेंटनुसार जशी वाढेल त्या हिशोबाने आल्याचे हे बाजारभाव वाढतील शेतकरी मित्रांनो. आणि आजचे जे करंटचे बाजार आहे जाग्यावरचे ते नऊपर्यंत चालू आहे. आपल्या भागात काय चालू आहे ते आपण सांगा कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कमेंट करून. आणि प्रत्येक भागामध्ये किती प्र प टक्के पर्सेंटेज आले राहिलेलं आहे आणि किती पर्सेंटेज पाणी आहे पाणी आणि या हिशोबावर आता हे कॅल्क्युलेशन लागेल शेतकरी मित्रांनो. आणि मेच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये जवळपास म्हणजे भाव वाढायलाही थोडे चालू होईल, कारण की एप्रिल जवळपास आता अठरा एप्रिलची आजची डेट आहे आणि थोडे भाव हे स्टेबल आहे. येत्या काही काळामध्ये भाव थोडे एप्रिलपर्यंत या असेच राहतील, एंडिंगपर्यंत, एप्रिल एंडिंगनंतर पुन्हा भाव हे वाढायला पुन्हा एकदा सुरुवात होईल. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडील बाजारभाव काय चालू आहे, आपल्याकडं आल्याची किती शिल्लक आहे हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.